नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्ञान क्लासेस या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे. तुम्हाला व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक नेहमीप्रमाणे रिक्वेस्ट आहे, तुम्ही चॅनलवर नवीन असाल आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर एकदम फ्रीमध्ये सबस्क्राईब करून घ्या. ओके, तर जाताना एक तुम्हाला एक सूचना सांगतो की आवडला असेल तर लाईक करा, नाही आवडलं तर डिसलाईक करा. आलं लक्षामध्ये? ठीक आहे. आजचा एक कॉम्पिटिशन एक्झामच्या माध्यमातून हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे, जेणेकरून ह्या विषयी जे topic आपण निवडणार आहोत या विषयी कशा पद्धतीने प्रश्न उपस्थित होऊ शकतात ते. आणि एक आपण दोन पद्धतीने शिकवणार आहे की जे आतापर्यंत राष्ट्रीय म्हणजे राष्ट्रीय प्रतिके जे बघितले, ओके, राष्ट्रीय प्रतिके, राष्ट्रीय प्रतिके, हे राष्ट्रीय प्रतिके यांच्याबद्दल आपल्याला आज विशेष असं माहिती या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. याच्यामध्ये नंबर 1 आहे, या नंबर 1 बद्दल आपण डिस्कस चर्चा करणार आहोत, कशा पद्धतीने प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी उपस्थित होतात ते. पहिला आहे राष्ट्रध्वज. राष्ट्रध्वज, ओके, राष्ट्रध्वज. आता याविषयी जर आपण या ठिकाणी चर्चा केली तर राष्ट्रध्वज हा भारताचा तिरंगा राष्ट्रध्वज म्हणतात, बरोबर आहे. 15 ऑगस्ट किंवा 26 जानेवारीला आपल्याला माहीत आहे की आपण 17 सप्टेंबरला माहीत आहे की आपण राष्ट्रध्वज या ठिकाणी फडकवत असतो अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये अख्ख्या भारतामध्ये या ठिकाणी आपण साजरा करत असतो. हा एक सण आहे, सर्व या ठिकाणी एकत्र येऊन एक देशाबद्दल एक अशी चांगली आपुलकी, जीवा, प्रेम भावना एक समोर ठेवून आपण या ठिकाणी एकतेच्या माध्यमातून या ठिकाणी आपण काय करत असतो, राष्ट्रवंदना करत असतो. याच्याबद्दल प्रश्न कसा पडत असतो, राष्ट्रध्वज आपला जो राष्ट्रध्वज कशा पद्धतीने आहे हे सर्वांनाच माहीत आहे. तीन रंगाचा राष्ट्रध्वज आहे. या ठिकाणी मला जमेल तसा काढतो, कधी चुकू शकते तर माफ करा. ओके, आता या ठिकाणी अशा पद्धतीने एक तिरंगा आहे, तीन काय आहेत रंग आहेत, 1 2 3, सॉरी. ओके, अशा पद्धतीने एक राष्ट्रध्वज आहे. आता इथं पाहत असताना हे वरच्या जो साईडला आहे, वरची बाजू राष्ट्रध्वजाची, ओके, वरची बाजू दिसते तुम्हाला, हे सर्वात वरची आहे केसऱ्या रंगाची आहे, कशी केसरी, केसरी रंगाची आहे आणि मध्यस्थी जो आहे रंग तो पांढरा रंग आहे आणि शेवटला जो आहे ते मित्र हो हिरव्या रंगाचे या ठिकाणी हिरवा रंग आहे, सर्वांनाच माहित आहे. परंतु किंतु बाकी आता या ठिकाणी पेपरामध्ये कशा पद्धतीने प्रश्न पडतात आणि जो या रंगाबद्दल माहीत नाही असं कोणीच या जगामध्ये नाही भारतामध्ये. ओके, आता जर प्रश्न कधी उपस्थित केला असेल की बा हे तीन रंग आहेत, परंतु किंतु बाकी मध्यस्थी जो रंग आहे तो निळ्या रंगाचा या ठिकाणी काय आहे, एक चक्र आहे. याला किती आर आहेत असा प्रश्न होतो, तो 24 आर आहेत. काय तर 24 आरे आहेत. याला आरेचा अर्थ होतो हे साईडने जे निघतात चक्रासारखे त्याला आरे असे म्हणतात ते. म्हणजे प्रश्न कशा पद्धतीने उपस्थित होतो की जे मध्यस्थीच्या पांढऱ्या रंगावर जो ध्वजावर जो चक्र आहे त्या चक्राच्या कडाला काय म्हणतात ते आरे म्हणतात ते. किती आहेत? 24 आहेत. किती प्रश्न झाले? 2 प्रश्न. कशावर? राष्ट्रध्वजावर 2 प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाले आहेत मित्र हो. आता प्रश्न पुढचा इथं महत्वाचा होतो की हे चक्र येथील आहे तो कुठला आहे? सारनाथ. सारनाथ, ओके, सारनाथ या सिंहस्तंभावर, ओके, सिंहस्तंभ आहे या सारनाथ या सिंह स्तंभावरच या ठिकाणी काय केलं आहे, या ठिकाणी या धर्मचक्रासारखं वाटते. कशा पद्धतीने हे एक महत्व धर्मचक्र चक्रासारखे. आता धर्मचे 3 या ठिकाणी प्रश्न होत आहेत उपस्थित. किती प्रश्न? 3. हा जो चक्र आहे अशोक चक्र आहे, हा जो चक्र या ठिकाणी कुठून काढलं? सारनाथ पासून. ओके, प्रश्न असा पडतो की कशा कशा ठिकाणी, कुठं? सारनाथ. कशाचं स्तंभ वाटते? सिंहाचे स्तंभ वाटते. आता सिंहाचा स्तंभ वाटत आहेत, बरोबर आहे, तुमचं म्हणणं प्रश्न बरोबर आहे. कसे सिंहस्तंभ वाटत आहेत, बरोबर, 24 आर आहेत. ओके, आता हे धर्मचक्रासारखे वाटते, तर हे प्रश्नामध्ये अशा पद्धतीने होऊ शकते की कशासारखं वाटते बाबा, तर धर्मचक्रासारखं या ठिकाणी दिसते आपल्याला, वाटत असते. आणि त्याचबरोबर यांची या ठिकाणी महत्त्वाचं आहे जे आपल्यासमोर दिसत आहे तो काय ध्वज आहे. या ध्वजाची उंची आणि लांबी किंवा लांबी आणि उंची किती आहे? 2:3 या प्रमाणात आहे. कधी कधी प्रश्न कसा उपस्थित होऊ शकतो, ध्वजाची जे उंची आणि लांबी आहे ते कोण्या प्रमाणात आहे? हे 2:3, या दोनासला 20, या ठिकाणी 20 न गुणा 30 न गुणा, ओके, अशा पुढे पुढे वाढत जाते अस, पण तो हे 2 आणि 3 बदलत नाही. याच्यासमोर तुम्ही 22 ठेवा, 1 ठेवा, 2 ठेवा, 3 ठेवा, हे अस ठेवावं लागते. म्हणजे त्यांची तेवढीच, किती तुम्ही ध्वज मोठा बनवा आणि किती छोटा बनवा, 2:3 या प्रमाणामध्ये आपला ध्वज आहे, हे निश्चित आहे. येथे किती प्रश्न झाले उपस्थित? एक 24 8 झाला, एक प्रमाण झाला, अशोक सारनाथ झाला, सिंह स्तंभ आणि धर्म चक्रासारखे वाटत असते. राष्ट्रध्वजाबद्दल किती या ठिकाणी झाले?
अशा 5 प्रश्न आपण आता इथं काय केले, उपस्थित केले. त्याच्या नंतरचा पॉईंट पाहूया. नंतरचा पॉईंट आहे ते म्हणजे राष्ट्रगीत. बरेच वेळेस हे प्रश्न पडतो, राष्ट्रगीतावर बरेच प्रश्न या ठिकाणी उपस्थित होऊ शकतात. ओके, आणि तुम्हाला नेहमीप्रमाणे रिक्वेस्ट आहे, तुम्ही चॅनलवर नवीन असाल ना, तर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदम फ्रीमध्ये काय करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या. दुसरा पॉईंट कोणता सांगला मी, पॉईंट या मुद्दा या ठिकाणी कोणता सांगला, राष्ट्रगीत. ओके, महत्वाचा पॉईंट राष्ट्रगीत. बोला, महत्वाचा पॉईंट काय, राष्ट्रगीत. आता या ठिकाणी आपला ध्वज तयार झाला. ओके, अगोदर प्रश्न कोणता पडतो की आपला ज्यावेळेस ध्वज तयार झाला, म्हणजे ध्वज तयार बनवला, त्याच्या अगोदर जे युनियन जॅक नावाचा जे ब्रिटिशांचा होता तो आपल्या इथं अस्तित्वात होता, त्यांना त्या ठिकाणी संपुष्टात केलं. त्यांचा इतिहास थोडा बाजूला आहे. आपण पाहत का हो, राष्ट्रीय प्रतिके पाहत आहोत. त्याच्यामुळे दुसरा पॉईंट आहे राष्ट्रगीत. ओके, आता राष्ट्रगीत रवींद्रनाथ टागोर यांच्या रचित कोणता आहे बाबा राष्ट्रगीत? जन-गण-मन अधिनायक जय हे, जन गण आणि मन. ओके, जन-गण-मन हे राष्ट्रगीत म्हणून या ठिकाणी घटना समितीने कधी म्हणजे 24 जानेवारी, हे लक्षात ठेवा, 24 जानेवारी 1950 दिवशी, ओके, 24 जानेवारी 1950 या दिवशी काय केले, मान्यता दिली. 24 जानेवारी ओके 1950 या दिवशी कोण मान्यता दिली, या ठिकाणी घटना समितीने तशी मान्यता दिली मित्र हो. परंतु किंती बाकू हे आता आपल्या एक समाजाच्या मला एक पहिला प्रश्न, पुढे प्रश्न पाहूया. त्याचबरोबर 27 का 27 डिसेंबर, ओके, 27 डिसेंबर 1911 रोजी, काय 27 डिसेंबर 1911 रोजी कलकत्ता येथे, कलकत्ताच्या अधिवेशनामध्ये, कलकत्ताच्या अधिवेशनात कलकत्ताच्या अधिवेशनामध्ये 27 डिसेंबर 1911 रोजी हे सर्वप्रथम गायलं गेलं. कोणाचं हे राष्ट्रगीत आहे? तर ह्या ठिकाणी राष्ट्रगीत कोणाचं आहे? रवींद्रनाथ टागोरचं आहे. रवींद्रनाथ टागोर. आता रवींद्रनाथ टागोर यांच्या रचित आहे, परंतु या ठिकाणी मित्र हो एक महत्त्वाचा मुद्दा असा होऊ शकतो या ठिकाणी की आता इथे आपण प्रश्न तयार करतो, उपस्थित प्रश्न कशा पद्धतीने होत असतात ते. जनगणमन हे कोणाचे आहे? रवींद्रनाथ टागोरचे. पहिला प्रश्न. ओके, दुसरा प्रश्न आहे राष्ट्रगीत कोणते आहे? भारताचे राष्ट्रगीत कोणते आहे? जन-गण-मन आहे. कधी कधी राष्ट्रगीत आणि राष्ट्रीय राष्ट्रगीत आणि राष्ट्रीय गीत, राष्ट्रगीत आणि राष्ट्रीय गीत याच्यामध्ये बऱ्याच वेळेस संतुलन होत नाही विद्यार्थ्यांचं. ओके, राष्ट्रगीत आहे जन-गण-मन आणि राष्ट्रीय गीत वेगळं आहे मित्र हो. ओके, आता इथे 24 डिसेंबर 1950 दिवशी या ठिकाणी राज्यघटनेने, सॉरी या मसुदा समितीने, तर राज्यघटना होती, मसुदा समितीने काय केलं आहे, राज्यघटनेने काय केलं आहे, 1950 दिवशी काय मान्यता देण्यात आली आहे. ओके, काय म्हणून? राष्ट्रगीत म्हणून. आता हे जर 27 डिसेंबर 1911 रोजी म्हणजे सर्वप्रथम भारतामध्ये कोणत्या दिवशी आपलं राष्ट्रगीत गायलं गेलं? ओके, कोणत्या दिवशी गायला गेलं की 27 डिसेंबर 1911 रोजी गायलं गेलं. ओके, परंतु त्या ठिकाणी या 27 डिसेंबर 1911 या दिवशी कोण्या ठिकाणी आणि कुठंशी आपलं राष्ट्रीयगीत म्हणजे भारताचं राष्ट्रीय गीत गायला गेलं तर कोलकाताच्या यांच्या अधिवेशनामध्ये हे गायला गेलं. लक्षामध्ये अशा पद्धतीनं मित्र हो या ठिकाणी सुद्धा 4-5 प्रश्न उपस्थित होतात ते. ओके, थोडंसं मी तुम्हाला शॉर्टकट पद्धतीनं जे विद्यार्थ्यांना बरंच याविषयी माहीत आहे परंतु समजाव त्याच्या पद्धतीवर कसे प्रश्न येऊ शकतात या पद्धतीनं आपण या ठिकाणी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला आहे. आता नेक्स्ट पाहणार आपण, नेक्स्ट अतिशय महत्त्वाचा आहे. ओके, कुठे जाऊ नका, स्किप करू नका, 1 मिनिट थांबा. ओके, पहा या ठिकाणी आता हे 2 झाले, 5 आणि 5 10 प्रश्न झाले तुमचे, बरोबर आहे, झाले ना? 10 प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाले आहेत मित्र. पहा इथं पहा, लक्ष द्या. आता महत्त्वाचा आहे तो म्हणजे तिसरा मुद्दा. तिसरा मुद्दा कोणता आहे ते पाहूया आपण. तिसरा मुद्दा असा आहे मित्र हो, राष्ट्रीय चिन्ह. अतिशय महत्त्वाचं topic राष्ट्रीय चिन्हाबद्दल. ओके मित्रो, राष्ट्रीय चिन्हामध्ये अतिशय महत्त्वाचं आहे. आता हे सारनाथ येथील सम्राट अशोकाने बांधलेले आहे, बरोबर आहे. सारनाथ इतर अशोक सम्राटाने बांधले आहेत. ते लिहून टाकतो मी, अशोक सम्राट. अशोक सम्राट समजायला माहीत आहे कोण होता काय, याचा इतिहास सांगायची आपल्याला काही आवश्यकता वाटत नाही. आता इथं बांधलेले काय तर सिंहस्तंभ आहे, तर काय तर सिंह, सॉरी सिंहस्तंभ. स्तंभ म्हणजे काय? खांब. ओके, इथं काय तर त्यांनी काय बांधले? सिंहस्तंभ. कोणा बांधले? अशोक सम्राटाने बांधले. ओके, प्रश्न 2 झाले आपल्या या ठिकाणी उपस्थित आहे. आता इथंशी या ठिकाणी असा प्रश्न होतो की या स्तंभाला त्यांनी काय दिलं? नाव दिलं. आता इथं राष्ट्रचिन्ह किती आहेत? राष्ट्रचिन्ह अशा पद्धतीनं आपण ज्यावेळेस असे पद्धतीनं जे आपण कॉईन किंवा त्याला आपण रुपया म्हणतो, रुपयाच्या मागीच्या वेळेस चित दिसतो, चितपट असतो ना, बरेच विद्यार्थी खेळत असतात चितपट, पण काही लक्ष देत नाही. तर याच्यावर या ठिकाणी अशा पद्धतीनं मी काढू शकत नाही तसं, पण एक हुबेहूब नाही, पण असे थोडे पद्धतीने मी काढू शकतो. ओके, समजण्यासाठी आहे मित्र. ओके, असं काय मी असं इथं हे काय करत नाही, समजण्यासाठी मी काढलं आहे.
असा एक रुपया पद्धतीनं आहे, एक कॉईन आहे आपला कॉईन. ओके, आता हे जे तुम्हाला दिसतो असे तीन स्तंभ आहेत. आता इथं एक सिंहच आहे. ओके, या ठिकाणी सिंहच आहे म्हणजे, आणि ह्या वरच्या ठिकाणी सिंहच आहे. तीन काय आहेत? सिंह आहेत, बरोबर. पहा एक वेळेस कॉईल काढून. ओके, तुमचं जे रुपयाचा असेल, 2 रुपयाचा, 10 रुपयाचा, 5 रुपयाचा जो पाहिले असेल तुम्ही, परंतु या ठिकाणी जो या बाजूला जो दिसतो तुम्हाला, ओके, या बाजूला जो दिसतो तुम्हाला त्या रुपयावर की 2 रुपयावर इथंसी बैल, या ठिकाणी बैल आणि ह्या ठिकाणी दिसतो घोडा, आणि मध्यस्थी याच्या जे आहे त्याच्यामध्ये चक्र आहे. ओके, अशा पद्धतीनं म्हणजे असं एक कॉईल. इथं प्रश्न किती आले आता, राष्ट्रीय चिन्ह अशोक सम्राट यांनी बांधलेले सिंह म्हणजे स्तंभ आहे, सिंहाचा स्तंभ आहे, तिथून उपस्थित केला. प्रश्न असा पडतो की राष्ट्रीय चिन्ह सिंह चिन्ह जे आहे कशावरून या ठिकाणी उपस्थित होते की अशोक सम्राट यांच्यावरून. ओके, त्याने काय बांधलंय? सिंहस्तंभ बांधला. ओके, मग सिंहस्तंभाबद्दल विशेष काय माहिती भेटली की आपला तीन काय दिसतात आहे? सिंह. ते एकूण दिसतात तीन, असतात किती? 4, बरोबर आहे. एकूण दिसतात किती? 3 दिसतात. तिन्ही बाजूला काय आहेत? सिंह आहेत. आता याच्या या बाजूला, आता तुमची बाजू अशी उजवी, त्यांची बाजू डावी. ओके, तुमच्या उजव्या बाजूला काय दिसते? तर बैलाचं चिन्ह दिसते. ओके, बैल आहे. आणि या बाजूला कोणतं दिसते डाव्या? तर घोडा दिसते. मध्यस्थी काय आहे? मध्यस्थी या ठिकाणी, त्या ठिकाणी काय आहे? एक <clears throat> चिन्ह आहे. ओके, एक असं चक्र आहे, चक्र आहे. आणि त्याच्यामध्ये काय चक्र आहे बाबा? इथंशी एक आहे, ते म्हणजे सत्यमेव जयते, सत्यमेव जयते. ओके, नेहमी काय खरंच. ओके, खऱ्याचा सत्याचा विजय होत असतो, त्याचा अर्थ दिसणार ना खाली का? इथं इथंच नाही, आता इथं इथं दिसतं ना, आता इथं बघा सत्यमेव, बघा बघा सत्यमेव जयते. ओके, समजाल ना? सत्यमेव जयते कुठे आहे? या ठिकाणी मध्यस्थी आहे सत्यमेव जयते, तुम्ही पाहू शकता. आता सत्यमेव जयते आहे. आता हे जे सत्यमेव जयते आहे ते कशा कोण्या भाषेमध्ये आहे? ते देवनागरी भाषेमध्ये आहे. कशामध्ये? देवनागरी भाषा. आपली भारताची हिंदी भाषा देवनागरीच आहे. ओके, देवनागरी भाषेमध्ये आहे मित्र हो. आणि त्याच्याच नंतर एक महत्त्वाचा topic आहे मुंडकोपनिषद. याच्यामध्ये काय आहे? मुंडकपो निषेध, मुंडकपो निषेध यांच्या रचित याच्यामधून हे काय झालं? सत्यमेव जयते हे उपस्थित झालंय. या निषेधातून सत्यमेव जयते हे काय घेतलं आहे? वाक्य घेतलेलं आहे, वाक्य. ओके मित्र हो, मुंडक निषेध या निषेधातून सत्यमेव जयते हे काय घेतलेलं आहे मित्र हो, हे राष्ट्रीय चिन्ह म्हणून या ठिकाणी काय केलं, संबोधलं जातं. कधी याला मान्यता भेटली, कधी मान्यता भेटली राष्ट्रीय चिन्हाला? 26 जानेवारी 1950, सॉरी 1950 या दिवशी काय भेटली आहे यांना राष्ट्रीय चिन्ह म्हणून या ठिकाणी मान्यता देण्यात आली मित्र हो. आता राष्ट्रीय चिन्हाबद्दल किती आपण प्रश्न उपस्थित केले, किती या ठिकाणी तुम्हाला समजलं, बरोबर आहे. पहिला अशोक स्तंभाचा पहिला प्रश्न, सिंहस्तंभाचा दुसरा प्रश्न, तिसरा प्रश्न या ठिकाणी तिथे 2-3 प्रश्न होतात, 3 सिंह आहेत. कधी या ठिकाणी आता एक प्रश्न असा उपस्थित होतो की तुम्हाला एक कमी प्रश्न सांगला की आपलं जे नोट आहे, ओके, 10 रुपयाची असेल, 5 नाही, 10 रुपयाची असेल का 500 रुपयाची असेल, त्यांच्यावर एकूण भाषा भेटतात. किती भाषा येतात ते पाहिले का? तर त्या भाषेवर, त्या नोटावर किंवा त्या याच्यावर की नाही 15 भाषा येतात. किती भाषा येतात? 15 भाषा येतात. लक्ष द्या, कधी कधी 15 भाषा कधी प्रश्न पडू शकतो. आपल्या खिशामध्ये जे आपण वापरणारे व्यवहारामध्ये जे काही नोट आहे तुमच्याकडे, त्या नोटावर एकूण भाषा किती आहेत? तर एकूण भाषा 15 आहेत मित्रो. नंतर पहा, आता पाहू नका. ओके, पहा या ठिकाणी आता इथपर्यंत झाला आपला बैल घोडा. कधी प्रश्न होते की कॉईन जे रुपयाचा आहे त्यांच्या डाव्या बाजूला कशाचं प्रतीक आहे, उजव्या बाजूला कशाचं प्रतीक आहे? तर घोड्याचं आणि बैलाचं आहे. मध्ये 3 काय आहे तर सिंह दिसतात आहे आणि मध्ये चक्र आहे, त्या चक्रावर कशाचं या ठिकाणी कोरलेलं आहे तर सत्यमेव जयते म्हणून एक काय तशी वाक्य आहे. आता सत्यमेव जयते या ठिकाणी काय दिलेलं आहे, हे राष्ट्रीय या ठिकाणी वाक्य दिलेलं आहे मित्र हो. ओके, आता कशामध्ये मुंड कप निषेध यांच्या माध्यमातून या ठिकाणी सत्यमेव जयते आला आहे. आता राष्ट्रीय चिन्हाला कधी मान्यता दिली तर 26 जानेवारी 1950 या दिवशी काय दिली आहे, मान्यता दिली. आता चौथा महत्त्वाचा पॉईंट बघण्यापूर्वी, ओके, आता ते व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला बरं वाटलं असेल, याच्यापैकी तुम्हाला 4 नाही 2 मार्क जरी महत्त्वाचे वाटले असतील मित्र हो, तर चॅनल लाईक करा, काही हरकत नाही. ओके, चौथा पॉईंट फास्ट घेऊया, चौथा पॉईंट फास्ट घेऊया. ओके, आता राष्ट्रीय गीत मी याच्या अगोदरच सांगितलंय, राष्ट्रगीत आणि राष्ट्रीय गीत याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे. राष्ट्रीय गीत, राष्ट्रगीत आणि राष्ट्रीय गीत. ओके, आता राष्ट्रगीत हे वंदे मातरम आहे, मातरम. ओके, बंकिमचंद्र चॅटर्जी. ओके, हे बंकिमचंद्र चॅटर्जीने लिहिलंय.
बंकिमचंद्र चॅटर्जी. ओके, बंकिमचंद्र चॅटर्जी. दुसरा प्रश्न तुम्ही तयार करू शकता. आता वंदे मातरम हे जे या गीताला राष्ट्रीय दर्जा दिला आहे, तर म्हणजे हे गीत भारताच्या स्वातंत्र्यामागील एक फार मोठी प्रेरणा इथं होऊ शकते. आता बंकिमचंद्र चॅटर्जीने हे जे आहे ते कशामधून निवडलं आहे तर आनंदमठ, आनंदमठ या कादंबरीमधून वंदे मातरम हे गीत काय केलं आहे मित्रो, लिहिल्या गेलं आहे. ओके, आणि या ठिकाणी महत्त्वाचा हा हे गीत लिहिलं गेलं आहे. त्याच्यानंतरचा एक महत्त्वाचा topic आहे या ठिकाणी तुम्हाला सांगतो की आता हे राष्ट्रीय गीत आणि राष्ट्रगीत हे ओळखण्यास महत्त्व. तर राष्ट्रगीत ह्या ठिकाणी 5 चरण आहेत. किती आहेत? 5 चरण आहेत. लक्षात ठेवा मित्रो, 5 काय आहेत? चरण आहेत. हे तीनच प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतात, ते बाकीचं काय टेन्शन नाही. 5 काय आहेत? चरण आहेत. परंतु राष्ट्रगीत आपण जे जन-गण-मन म्हणतो त्याचं पहिले चरण कोणतं? पहिले चरणच म्हणतो, पहिले चरण. ओके, पहिले चरण आपण जनगण म्हणत असतो, जय हे जय हे जय हे पहिलं चरण आहे. 5 चरणाचं खूप मोठं होते. आणि राष्ट्रगीत म्हणण्यासाठी याचा कालावधी किती हो? 52 सेकंदाचा लागतो. किती सेकंदाचा? 52 सेकंदाचा लागतो. ओके, बरोबर आहे का? हां, 52 सेकंद. 52 सेकंदामध्ये राष्ट्रगीत म्हणायचं असते, हे लक्षात ठेवा. परंतु आपलं पुढे पाठ मागे सपाट झाल्यासारखं असते, कधी एक समोर जातो एक मागे राहतो. पाहिले आपण 15 ऑगस्टला 26 जानेवारीला कशा पद्धतीने होत असतं ते. आता हे कुठेतरी आपण आपल्या जबाबदार आहो राष्ट्रगीत म्हणण्यासाठी. ओके, तो भाग वेगळा आहे. तर राष्ट्रगीताचे किती चरण आहेत? तर 5 चरण आहेत. त्याच्यामुळे पहिलं चरण कोणतं आहे? राष्ट्रगीत आपण म्हणून त्यांना मान्यता देण्यात आली आहे. किती सेकंदामध्ये म्हणू लागते? 52 सेकंदामध्ये, म्हणजे एका मिनिटाला 8, सॉरी, एका मिनिटाला 8 सेकंद कमी. ओके, अशा पद्धतीनं म्हणजे इथे जसं आठवल तसं आपण सांगण्याचा प्रयत्न केला आहे मित्रो. तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका. ठीक आहे, तर हा अशा पद्धतीने राष्ट्रीय प्रतिके याबद्दल आपण विशेष भरपूर माहिती दिली. धन्यवाद.